नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, ही सूरणची भाजी मी केलेली आहे. हे आपणास मी आता कशी करायची ते हे तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, सूरणची भाजी ही औषधी असते, तर ही आपण ही ह्या पद्धतीने करून पहा. चला तर आपण ही भाजी कशी करायची ती करायला घेऊया. हे बघा, मी आता सूरणची भाजी करायला घेणार आहे ना, ती मी कापून घेतली आहे आधी. हे बघा, कापून व्यवस्थित असे बारीक फोडी करून मी पाण्यामध्ये घालून घेतलं आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. मग मी हे कढईमध्ये एक पळी तेल तापत ठेवलं आहे. तेल आता तापल्यावर थोडी लसूण घालून घेऊया प्रथम. हे बघा, तेल जसं तापलं तसं आपण ह्यामध्ये ही लसूण घालून घ्यायची. लसूण अशी थोडी व्यवस्थित अशी भाजली गेली की मग आपण त्यामध्ये थोडंसं अद्रक घालून घेऊया. हे बघा, लसूण थोडी भाजली का आपण हे ह्यामध्ये अद्रक हे मी किसून घेतलं आहे ना ते घालून घेऊया. किसून घेतलं आणि हे असं लसूण एवढी भरपूर सात ते आठ पाकळ्या घातल्या ना ते भाजी खूप छान लागते. आणि याला खाज असते ना, त्यामुळे ह्यामध्ये कोकम घालून घ्यायचं. तर हे मी लसूण व्यवस्थित भाजून घेते आणि अद्रक. हे बघा, लसूण अद्रक व्यवस्थित भाजून झालं तर आपण ह्यामध्ये एक कांदा बारीक कापून घेतला आहे आणि कढीपत्ता थोडीशी कुटून घेतली आहे, ती पण आपण ह्यामध्ये घालून घेऊया. कांदा थोडा नरम होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. हे बघा, कांदा असा छान नरम झाला. मी आता गॅस बारीक करून ह्यामध्ये मसाले घालून घेते. प्रथम आपण हिंग घालून घेऊया. एक चमचा जायसर इतकं हिंग घालून घ्यायचं. त्यानंतर ह्यामध्ये मालवणी मसाला घालून घ्यायचा. आता मी हे अर्धा किलो सुरण आहे ना, त्यामुळे थोडं थोडासाच मसाला घालते. आणि हे मी वाटपात करणार नाही आहे, किसून खोबरं घालून करणार, त्यामुळे मसाले हे कमीच वापरायचे. आता ह्या एक चमचा लाल तिखट मसाला, हा एक चमचा गरम मसाला, हे बघा हे अर्धा चमचा जायसर हळद. आता हे आपण व्यवस्थित छान परतून हे बघा, आता आपण हे सर्व मसाले घातलेत ना, हे तेलामध्ये छान असे परतून घेऊया. हे बघा, आपण आता हे मसाले परतून घेतलेत ना, आता हे यामध्ये हे स्वच्छ धुवून घेतलेलं सुरण आपण घालून घेऊया आणि छान असं परतून घेऊया.
हे बघा छान असे आपण मसाले परतून घेतले, व्यवस्थित मसाले लागले गेले. आता आपल्याला ह्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. गरम पाण्याने कशी लवकर भाजी शिजली जाते आणि हे सुरण औ-, औषधी आहे, आवश्यक ही भाजी खा. ज्यांना मोडाचा त्रास असतो ते लोक ही आव-, आवर्जून ही भाजी खातात. त्याचे तुम्ही तर असं नुसतं तुपावरती तरी काप तळून खाल्ले ना तरी ते औषधी आहे. आता मी ह्यामध्ये गरम पाणी करते, ते घालून घेते. हे बघा आता हे एवढं का घातलं, कारण सुरण शिजायला बराच वेळ लागतो ना, त्यामुळे एवढं घातलं. आणि आता आपण ही स्लो आणि फास्टच्या मध्ये असं आपण ही भाजी वाफेवरती शिजवून घेऊया. हे बघा यावरती हे आता ढाकण ठेवून ही भाजी शिजवून घेऊया. मध्ये मध्ये ढाकण काढून बघायचं आणि भाजी शिजवून घ्यायची. हे बघा हे आता किती आपण पाणी घातलेलं, व्यवस्थित पाणी आटलं गेलं आहे थोडंसं. आणि हे बघा गरम पाणी घातल्यामुळे कसं सुरण बघा पटकन असं शिजला जातो आणि मस्त होतं. आता आपल्याला झाकण ठेवायची गरज नाही आहे. आणि हे आपलं पाणी पूर्ण गॅस थोडासा जरा फास्ट करून बा-, पाणी सुकून द्यायचं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. हे बघा चवीनुसार मीठ घालाय, मीठ जास्त नाही घालायचं, पाहिजे तर नंतर घालता येतं. आणि आता व्यवस्थित असं ढवळून घेऊया. हे बघा आता आपण मीठ घालून ढवळलं. आता ही पाच ते सहा आहे ना कोकमाशी घालून घेऊया, कारण हे सुरण खाजियाळं असतं, खाज येते ना गळ्याला, त्याच्यामुळे पाच ते सहा कोकम घातलं. तुम्ही लिंबू घालू शकता, चिंचेचा कोळ घालू शकता. आम्ही मालवणी आपली काय कोकमा वापरतो, कोकमा वापरून ही खाज लागत नाही. आता हे व्यवस्थित ढवळून झाकण न ठेवता व्यवस्थित आता आपण हे शिजू देऊया. हे बघा ह्यामधलं संपूर्ण असं पाणी आटत आलं आहे. आता आपल्याला ह्यामध्ये किसून खोबरं घालायचं आहे. ते मी किसून खोबरं ठेवलेलं आहे, ते हे मी ह्यामध्ये ना ओल्या नारळाचं खोबरं आहे हे घालून घेते आणि व्यवस्थित असं ढवळून घेऊया, जेणेकरून खोबऱ्याला पण मीठ मसाला व्यवस्थित लागला जातो आणि भाजी मस्त अशी बघा छान होते. करून पहा. ही मी साध्या सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला भाजी दाखवली आहे. ही मी वाटपाची भाजी नाही केली आहे, किसून खोबरं घालून केली. तुम्ही खोबरं नाही घातलं तरी भाजी ही अशा पद्धतीमध्ये छानच होणार. फक्त लसूण व्यवस्थित हे अर्ध्या किलोला दहा बारा लसूणच्या पाकळ्या घालून घ्यायच्या, छान अशी भाजी होते. हे बघा आता ही भाजी व्यवस्थित अजून आपण गॅस बंद करून ठेवला तरी ही भाजी व्यवस्थित अजून सुकली जाते. हे बघा अशा पद्धतीमध्ये आपण ही भाजी करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा मस्त राहा.